नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पुण्याच्या जुन्नर भागात जे अष्टविनायक क्षेत्रातले दोन प्रसिद्ध गणपती आहेत, लेण्याद्री आणि ओझरचा गणपती, त्यासोबत आम्ही शिवनेरी हा किल्ला पण कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जे आहे हा शेवट पण नक्की पहा. हे व्हिडिओ जे आहे ते मी तीन भागात रूपांतर करेल, जे दोन गणपतीचे क्षेत्र असतील आणि एक शिवनेरी असेल, हा किल्ला कव्हर करेल मी.
अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे विघ्नेश्वर. श्री विघ्नेश्वर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती मानला जातो. पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायण गावापासून आठ किलोमीटर अंतरावर कुकडी नदीच्या काठी आहे. समोर पाहताय ते कुकडी नदीचा काठ आहे. ही कुकडी नदी आणि त्याच्या बाजूला असलेले पार्किंग, हे पार्किंग स्पेसियस आहे, भलं मोठं पार्किंग आहे. चौकात तुम्हाला शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल आणि त्याच्याच बाजूला हे पार्किंग देवस्थानाचं पार्किंग आहे, पे अँड पार्क आहे. पार्किंगपासून आतमध्ये आलात की तुम्हाला हे मंदिर ट्रस्टचं भक्तनिवास दिसेल. असे अनेक भक्तनिवास अल्प दरात उपलब्ध आहेत, पण ते प्रायव्हेट आहेत. समोर पाहत आहात ते मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. येथेच तुम्हाला पूजेचे साहित्याचे आणि प्रसादाची दुकाने पाहायला मिळतील. या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की विघ्नासुराचा पराभव करण्यासाठी ऋषीमुनींनी गणपतीला आमंत्रित केले. त्यानंतर गणपतीने त्याचा पराभव केला. तेव्हापासून गणपती येथे विघ्नहर नावाने वास्तव्य करू लागले. मंदिरातून आम्ही गाभाऱ्यात प्रवेश केला. गाभाऱ्यात प्रवेश करता समोर गणेशाची तेजोमयी मूर्ती आम्हाला पाहायला मिळाली. श्रींचे दर्शन करून आम्ही लेण्याद्रीच्या गणपतीकडे प्रवास करण्यास सुरुवात केली.